आला गेला कुशाल त्या बाईच्या खांद्यावरती.
असं मग?
याने.
हा, नाही, तुला बिन तीन आराम चांगला पडा ना होई.
आला गेला कुशाल त्या बाईच्या खांद्यावरती.
असं ठेवला.
बाई, आला का राग तुम्हाला?
मग काय घेणार होता?
ठेवा राग.
हा, ठेवा राग.
डोक्यावरती हात ठेवा.
ठेवला.
आला का बाई राग?
नाही.
उचला हात, ठेवा इथं. बाई.
हा.
छातीमध्ये काय जळजळ होतो का?
नाही, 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 नाही.
आला का राग?
काहीतरी काढा गाड्याने नवीन आते.
आला का राग?
नाही.
उचला हात इथं ठेवा. आला का बाई राग?
नाही.
पहिले राग नाही, पण तू खालबी दे गजन थोडसा का करू? तुला पोट बिन छाती बिन बडा एकच दिखी ना. सकाळी चड्डी नवी लिहिले तो चेन लिहिले तिले.
नाही. आवा लागायला पाहिजे रे. आवा लागायला पाहिजे ना.
हा.
आला का बाई राग?
नाही, नाही.
उचला हात ठेवा इथं. आला का बाई राग?
नाही.
मग बापरे, मिठाई बम काय गई तू?
ए, तुमचं नाही का? मन ना ठुके देता मग. आला का बाई राग?
नाही.
उचला हात ठेवा इथं.
चालणार बाबा तो तीन तीन जागावर.
आला का बाई राग?
काहीच नाही.
ठेवा इथं. आला का बाई राग?
नाही.
जांभा.
हा?
जांभा, तुले लेकरू समजून सोड देतील आणि मला असं कुदाडतील ना भाऊ, विचार करा होत नाही त्या. अरे ऐक ना, का तुले बी का हौस वाट रे, का माहिती साला? त्याला चैन नाही एक ते जमते मेले.
आला का बाई राग?
नाही.
बाई.
हा.
पुढे जाऊ नका.
का?
गटर वर येते.
हो बाई, तुमच्याकडे माल काय आहे?
दूध आहे.
ओ बापरे, किती दूध आहे?
हा?
दूध किती आहे तुमचं?
1 लिटर.
गाय कोणाच्या?
हा?
गाय कोणाच्या?
घे तुम्ही घे.
गाय कोणाच्या?
बाई, त्याला आता 2 दिवसानंतर रे. आता लाईन लागेल ते. मी काय म्हणतो बाई?
हा.
तुमच्याकडे दूध आहे?
हा.
दूध काय लिटर आहे?
100 रुपये लिटर.
देख रे, इकडं भाव. 100 रुपया?
100 रुपये लिटर?
हा?
खाली उतर म्हणा.
खाली उतर ना हो.
उतर खाली.
खाली उतरत नाही.
उतर खाली.
नाही.
खाली उतर.
खाली उतरत नाही.
आम्ही बी चढत नाही.
हो.
भाव उतर रे.
भाव, भाव, पैशाचा विषय बाई तो. बाई, एक काम करा, तुम्ही माल मोजा, आम्ही पैसे देतो, तुमचा माल आम्ही घेऊन जातो.
बा.
चला.
चला.
राजुरी आणि राजुरी पंचक्रोशीच्या रसिकांना मास्टर खानदेश भूषण वाघ सम्राट रतनभाऊ नगरदेवळेकर, चिरंजीव सोमनाथ भाऊ नगरदेवळेकर या पार्टीचा मानाचा मुजरा. रसिको, रात्री आमचा कार्यक्रम शिरखेड तालुक्यात जोतवाडे, जोतवाडे इथं होता. तिथून ही पार्टी आपल्या पवित्र पायाच्या सेवेसाठी आली. मागच्या वर्षीसुद्धा हा तमाशा या जागेवरती होता. तिथून बाबा, पैसा तुमच्याकडे, पैसा आमच्याकडे, पैसा होल दुनियाकडे. पैशाला किंमत नाही आजकाल, म्हणजे प्रेमाला महत्व आहे. आणि ते प्रेम आमच्या पार्टीचे मालक.